आज तळेगाव दाभाडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीचा पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार यांच्या मुलाखती सकाळी दहा वाजल्यापासून सुरू आहेत. प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक चौदा अशा चौदा प्रभागात अठ्ठावीस उमेदवार असताना जवळपास ब्याऐंशी अर्ज हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहराच्या अध्यक्ष यांच्याकडनं इच्छुक उमेदवार घेऊन गेले. आज मुलाखतीकरता तालुक्याचे अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बबनभाऊ, नानासाहेब कारके, त्याचबरोबर दर्शनदादा, अशोक मामा, दिलीप काका, विलास शेठ, रामभाऊ, सुरेश भाऊ, त्यानंतर आगळे मामा, आयुबबाई, सगळेच मंडळी या ठिकाणी, विजयराव काळोखे असतील, त्यानंतर दर्शनदादा आणि शहराचे अध्यक्ष सुरेश भाऊ, अशा आम्ही सतरा अठरा जणांची प्रमुख कमिटी, सुहास भाऊ गरुड, हे सगळेजण आज प्रमुख कमिटीच्या समोर प्रत्येक उमेदवाराचं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. त्यांच्याकडनं आपण या आगामी निवडणुकीमध्ये सामोरे कशा पद्धतीने गेलं पाहिजे, पक्ष म्हणून गेलं पाहिजे की समिती म्हणून गेलं पाहिजे की युती म्हणून आपण एकत्रितपणानं लढलं पाहिजे, ह्या देखील त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची आपल्या वॉर्डमध्ये कशा पद्धतीची तयारी आहे, एकूण मतदार किती आहेत, इतर भागातले मतदार आपल्या प्रभागात आलेत का किंवा आपल्या प्रभागातले मतदार दुसऱ्या प्रभागात गेले आहेत का, ही सगळी विस्तृतपणानं माहिती ही इच्छुक उमेदवारांकडनं घेतली. आणि सांगायला देखील एक आनंद आहे की या शहराच्या सर्वांगीण विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही ज्या वेळेला काम करतो त्यावेळेला अनेक इच्छुक देखील या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आमच्यासोबत राहण्याचा निर्णय घेत आहेत. काही भारतीय जनता पक्षामध्ये मागच्या काही दिवसापूर्वी प्रवेश केलेल्या मंडळींनी देखील आज या ठिकाणी येऊन आपली इच्छा व्यक्त केली, त्यांनी देखील मुलाखत दिली आणि अशा पद्धतीनं या गावगाड्यामध्ये किंवा शहरामध्ये काम करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नक्कीच चुरस आहे, इच्छुकांची संख्या मोठी आहे, त्यामध्ये आम्हा सर्वांनाच आता कसरत देखील करावी लागणार आहे. परंतु एक चांगलं काम या शहरामध्ये होताना एक सर्वसामान्य नागरिकांची देखील मानसिकता झालेली आपण पाहतो की आपल्याला आपल्या भागाचा, आपल्या परिसराचा जर विकास करायचा असेल तर सत्ताधारी किंवा आमदार म्हणून मी स्वतः असेल, आदरणीय दादा असतील किंवा प्रमुख नेते यांच्यासोबत राहून या आपल्या भागाचा विकास करावा झाला पाहिजे, हीच भूमिका घेऊन आगामी काळामध्ये सर्वसामान्य माणसाची इच्छा जी आहे ती आमच्या येणाऱ्या नगरपालिकेमध्ये आम्हाला ती फायद्याची राहील.
अण्णा, येणारे आता नगरपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद असेल, अ, त्यामध्ये पण इच्छुक भरपूर आहे. मग अशा वेळेस आपण कशी घडी बसवणार या इच्छुकांची?
कुठल्या?
जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती.
इच्छुकांची संख्या जास्त आहे, तर ती
हां.
नाही, हे बघा, इच्छुक आहेत परंतु प्रत्येकाला कुठं ना कुठं सन्मान देणं किंवा कार्यकर्त्याला विश्वासात घेणं ही कसरत होते, यामध्ये नाकारता येणार नाही.
घडी कशी बसवाल?
परंतु त्याही पलीकडे जाऊन ज्या कार्यकर्ता किंवा पदाधिकारी सक्षम आहे, मग तो फक्त आर्थिक नाही, संपर्कानं सक्षम आहे किंवा आपल्या कामातून त्याची एक चांगली वेगळी चुणूक मागच्या काही दिवसामध्ये दाखवलेली आहे, अशा कार्यकर्त्याला नक्कीच या ठिकाणी न्याय द्यायची आमची भूमिका स्पष्टपणे आहे. फक्त आम्ही तळेगाव दाभाडे शहरात समिती म्हणून लढावं की आपला पक्ष म्हणून लढावं हा आम्ही येत्या दोन चार दिवसामध्ये निर्णय स्पष्टपणे करणार आहोत. परंतु मावळ तालुक्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा इतर ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरे जातोय.
अण्णा, एक प्रश्न असा आहे की एक वेळ होती की जेव्हा तुम्ही स्वतः मुलाखत देत होते नगरसेवक पदासाठी आणि आज स्वतः तुम्ही सर्व नगरसेवक पदासाठीच्या मुलाखती घेताय, ही प्रगती आहे, त्याबद्दल काय सांगाल?
शेवटी शेवटी नाही नाही शेवटी राजकारण आहे. माझ्या ज्या वेळेला नगरपालिकेची उमेदवारी करता मी इच्छुक होतो त्यावेळेला माझं वय होतं चोवीस पंचवीस, आता मी शेहेचाळीस वर्षाचा झालो आहे. आणि आजही उद्या विधानसभेची निवडणूक मला पुन्हा लढायची असेल तर मला मुलाखतीला जावं लागेल, मला काही नगरपालिकेमध्ये लढायचं नाही आहे. त्यामुळं असं काही नसतं. पक्षश्रेष्ठी असतात, पक्षाचा अजेंडा ठरलेला असतो किंवा आपण संघटना म्हणत असतो, कोर कमिटी, सुकाणू समिती आणि पक्षातले प्रमुख नेते हे निर्णय घेताना ही प्राथमिक पहिली ही निवडणुकीतली रणनीती म्हणा किंवा पहिल्या टप्प्यातली आपली प्रक्रिया म्हणा.
आता तुम्ही मला बोलताना असं सांगितलं की भाजपमध्ये गेलेल्यांनी काही मुलाखती दिल्यात, असे किती लोक आहेत आणि त्याबाबत काही सकारात्मक विचार होणार आहे?
नाही, आमच्याकडं एक अरुण माने आला होता आणि तो दुसरा चौधरी, काय नाव आपला, चव्हाण ना,
चार जण आले.
चव्हाण, एक संदीप चव्हाण, अजून दोघ जण, एक तीन चार जण आमच्याकडे येऊन गेलेत. मी तर आज कोणी कोणी मुलाखती दिल्यात, मी तुमच्याकडं हां
त्यांनी त्यांच्याकडनं इलेक्शन पण लढवलं होतं, तो पण आला होता.
तर तुम्ही जे जे भाजपमध्ये काही प्रवेश केले होते त्यातले तीन चार जण येऊन गेले होते. मी त्यांची नावं आणि ज्यांनी आज मुलाखत दिली ते सर्व नावं नावांची यादी तुमच्याकडे प्रसिद्धीसाठी देतो.
आज आपल्याकडं इच्छुकांच्या मुलाखती झाल्या आहेत. पाडव्याला पण पहिली यादी जाहीर करणार असं जाहीर केलं होतं. इतकी मोठी इच्छुकांची संख्या आहे आणि पाडव्याला पहिली यादी.
उद्याचा उद्याचा कार्यक्रम पार पडू द्या. उद्या आदरणीय दादा येत आहेत, एक चांगल्या पद्धतीनं जवळपास सातशे सव्वा सातशे कोटी रुपयाची कामं उद्याच्या भूमिपूजन आणि लोकार्पणामधून मावळच्या जनतेला ती सुपूर्त केली जात आहेत किंवा ती कामाच्या माध्यमातून आपण पुढं जातो आहे. आणि कार्यक्रम झाल्यानंतर मग उद्याचा दिवस संपल्यावरती परवापासून राजकीय फटाके वाजवायचे ते वाजवू आपण.
अण्णा काय सांगणार, पंच्याहत्तर वर्षानंतर आज पहिल्यांदाच अ, संपूर्ण तळेगाव नगरी ही सजलेली अजितदादांच्या स्वागतासाठी. आपण अ, कोणताही पक्ष न पाहता चंद्रकांत दादा असतील, मुख्यमंत्री असतील किंवा सगळ्या पक्षांचे आपण फ्लेक्स कटावे लावलेले आहेत. कशा पद्धतीने हे तुमचं नियोजन होतं?
नाही, हे बघा, <clears throat> शेवटी राज्याचे प्रमुख नेते ज्या वेळेला आपल्या तालुक्यात किंवा आपल्या शहरात येतात त्यावेळेला त्यांचं देखील स्वागत आपण जंगी पद्धतीने केलं पाहिजे. परंतु त्याचबरोबर आपली जुनी संस्कृती, मावळातला ठेवा किंवा आपल्या इथं असलेल्या वेगवेगळे गड किल्ले आहेत, बाबासाहेबांचं स्मारक असेल किंवा जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची भूमी आपण म्हणताना हे सगळ्याची एक उजळणी किंवा एक आपण वेगवेगळ्या प्रवेशद्वारातून एक चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि ज्यांनी या तालुक्यामध्ये योगदान दिलं असे माजी आमदार, परंतु त्या हयात नाही आहेत, असे देखील स्वर्गीय आदरणीय भेगडे साहेब असतील, रघुनाथ दादा असतील, बी एस गाडे पाटील असतील, आपले पहिले आमदार वीरधवल काय राजेंचं नाव काय, वीर दाभाडे राजे त्यांचे असेल, अशा दिगंबर दादा, अशा सगळ्याच जे आपल्या हयात नाही आहेत असे देखील माझ्या आमदारांचे प्रवेशद्वार या ठिकाणी उभे केलेत.
वीर वीर दाभाडे.
आणि भारतीय जनता पक्षाचे किंवा इतर देखील नेते गावामध्ये येत असताना नक्कीच त्या सर्वांचं चांगल्या पद्धतीने स्वागत झालं पाहिजे, हीच आम्ही सर्वांनी भूमिका ठेवून हा उद्याचा कार्यक्रम पार पाडतोय.
आपल्या नगर परिषदेला एकशे दहा वर्ष एकशे दहा वर्षाची परंपरा आहे, फार मोठी परंपरा आहे आणि डॉक्टर केशवराव हेडगेवार हे नाव देखील नगरपालिकेच्या दालनामध्ये उठून दिसतं. या सगळ्या अनुषंगाने काय सांगाल?
नाही, बघा आता काय होतं की आपण मी सांगितलं ना की गावामध्ये गावाचं गावपण टिकवणं किंवा गावातल्या ज्यांचं योगदान आहे त्या सर्वांचा समावेश यामध्ये किंवा त्यांचं मोलाचं योगदान आहे ह्याची जाणीवपूर्वक आठवण करून देणं हे उद्याच्या पिढीकरता आजच्या लोकप्रतिनिधींनी देखील ते जपलं पाहिजे आणि तोच त्या जपण्याचा माझा एक भाग आहे. मागे पूर्वी जो काही ठराव नगरपालिकेच्या इमारतीला झाला नाव देण्याच्या संदर्भातला, त्या पद्धतीने आम्ही पुढं चाललेलो आहोत. आणि मी सांगितलं की बाबा आमच्या नेत्यानं किंवा माझ्या तालुक्यातल्या कुठल्याही नेते मंडळीनं हे नाव पुसा ते नाव घ्या असं मला कुठेही म्हणाले नाही. जे आहे ते तुझं काम चालू राहू दे, नवीन काहीतरी आपण उभं करू, नव्या इमारतीला, नव्या एखाद्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला किंवा कशालाही वेगळं नाव पद त्या पद्धतीने आम्ही देऊ, परंतु दुसरं जे पूर्वीचं नाव आहे ते काढा आणि नवीन नाव घ्या. माझ्या तालुक्यातल्या एकाही नेत्यानं किंवा कार्यकर्त्याने माझ्याकडे अशी तक्रार केली नाही किंवा माझ्या नेत्याने सांगितलं नाही. त्यामुळे जे चालले ते सुरळीतपणे चालू द्या. आपल्याला गावाचा तालुक्याचा कसा सर्वांगीण विकास होईल, चांगली डेव्हलपमेंट कशी होईल याचा विचार करून आपण या राजकारणामध्ये पुढं काम करूया.